yawal तालुक्यातील दहिगाव या गावात नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. येथे एका 56 वर्षीय सासऱ्याने थेट सुनेवरच चाकूचा धाक दाखवून वेळोवेळी तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिच्यावर बलात्कार केला. ही घटना दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 31 जानेवारी 2025 दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सदर सासऱ्याविरुद्ध पीडित सुनेने शुक्रवार दिनांक 14 march रोजी sakali 8:34 ला gunha दाखल केला आहे. yawal तालुक्यात दहिगाव हे गाव आहे. या गावात एका सुनेसोबत 56 वर्षीय सासऱ्यानेच थेट चाकूचा धाक दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत बलात्कार केला आणि जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. ही घटना दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून ते 31 जानेवारी 2025 दरम्यान घडलेली आहे. तेव्हा या घटनेत सदर सासऱ्याने या विवाहितेला मारहाण देखील केली आणि दुखापत देखील केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पीडित सुनेने दिलेल्या फिर्यादीवरून सासऱ्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.